नमस्कार, CrosslineMediaमध्ये मी दिलीप शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये आपण अनेकदा संवेदनशील असतो. आपली मुलं काय करतील, त्यांचं शिक्षण आणि त्यांचं करिअर याबाबत आपल्याला अनेकदा प्रश्न पडतात आणि आपण साशंक आणि चिंतित देखील असतो. मुलं अभ्यास करत नाहीत किंवा मुलांचा बुद्ध्यांक वाढत नाही किंवा मुलांचा बुद्ध्यांक कमी आहे, अशा समस्या आपल्याला अनेकदा भेडसावत असतात. म्हणून आज आपण या संदर्भात चर्चा करण्यासाठी नांदेड जिल्हा परिषदेचे जिल्हा समुपदेशक आणि ज्यांच्या संशोधनानं महाराष्ट्रामध्ये त्यांची दखल घ्यावी लागली असे प्रसिद्ध समुपदेशक, मेंदूची व्यायामशाळा हा जो त्यांचा संशोधनाचा विषय आहे, उपक्रम आहे, याची संपूर्ण महाराष्ट्राभर चर्चा झाली ते आणि मागील पंचवीस वर्षापासून जे समुपदेशन करतात, अनेक I A S, I P S त्यांच्या या समुपदेशनानं घडली आणि ज्यांची स्वतःची दोन मुलं I I T N आहेत. एकाच घरात दोन I I T N असणं खरं तर अपवादात्मक असतं. असे बालासाहेब कछवे सर आपल्यासोबत आहेत आणि आपल्या काही प्रश्नांची उकल ते आज करणार आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं कछवे सरांचं स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, मी जसं म्हणालो की बुद्ध्यांक वाढत नाही किंवा मुलं अभ्यास करतात पण लक्षात राहत नाही, अशा अनेक समस्या पालकांच्या आहेत. या संदर्भात आपण वेगवेगळ्या मालिकेतून चर्चा करणार आहोत. तर बुद्ध्यांक म्हणजे नेमकं काय?
खास करून बुद्ध्यांक जो आपल्या डी एड बी एडच्या पुस्तकामध्ये शारीरिक वय मानसिक वय हे जे सूत्र दिलेलं असतं त्या सूत्रांना बुद्ध्यांक निघत नाही. खास करून बुद्ध्यांक मापन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य देशामध्ये पहिल्या नंबरला आहे.
अच्छा.
आणि त्यामधून खास करून स्पेशल जे काही प्रज्ञावंत एका जिल्ह्यातून एका माध्यमिक शिक्षकाला एक वर्षासाठी डेप्युटेशन करून बुद्ध्यांक मापनाचं ट्रेनिंग दिलं जातं I V S मुंबईला.
अच्छा.
आणि तो डिप्लोमा मी एकोणीसशे नव्याण्णवला या ठिकाणी नव्याण्णव दोन हजारला आपल्या जिल्हा परिषदेतर्फे केला होता.
बरं.
तर बुद्ध्यांक मापन ह्या खास करून एक शास्त्रीय कन्सेप्ट आहे. बुद्ध्यांक कुठल्याही व्यक्तीचा मोजता येतो, खास करून शालेय विद्यार्थ्यांचा मोजता येतो.
बरं.
आणि बुद्ध्यांक ठरत असताना दोन घटक अतिशय महत्वाचे असतात, एक बाय नेचर आणि दुसरं नर्चर.
बरं. बरं.
नेचर म्हणजे आईचा I Q, बाबांचा I Q आणि त्या दोघांची जर बेरीज केली, दहा टक्के वाढवलं आणि डिवायडेड बाय टू केलं तर ढोबळ मानेन सांगता येईल की मुलाचं I Q म्हणजे खान, हा यस, निसर्गदत्त किंवा खान तशी माती आपण जसं म्हणतो, म्हणजे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या टाईपचं होत आहे.
हां. हां हां हां. ज्याला निसर्गदत्त म्हणतो आपण. हां हां. हं, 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 हं. बरोबर, अगदी.
मग आता मग काही बुद्धिमान मुलं नंतर बिघडलेले दिसतात.
हं. हं, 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 हं.
त्यामुळे नर्चर, नर्चर म्हणजे संगोपन, या संगोपनामध्ये येत आहे.
अच्छा. हां हां हां.
म्हणजे मुलगा खूप हुशार आहे पण त्याला संगत चांगली भेटली नाही, कुठेतरी गुरु चांगले भेटले नाहीत, घरचं वातावरण बरोबर नाही, हे संगोपनामध्ये येते, नर्चरमध्ये येते.
हं. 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 अच्छा. बरं बरं.
तर नर्चरमध्ये एखाद्या मुलाचा मुलगा, मामा, कोणी भाऊ बहीण किंवा कोणी आणि नातेवाईक एखाद्या जपानमध्ये असेल, अमेरिकेमध्ये असेल, ते सुद्धा त्यांच्या नर्चरमध्ये येतात.
हं. अच्छा.
म्हणून कुठल्याही विद्यार्थ्याच्या जडणघडणीमध्ये झिरो ते आठ वर्षे हा बुद्ध्यांक वाढवण्यासाठी सगळ्यात प्रचंड असा महत्वपूर्ण कालावधी आहे.
हं. बरं बरं.
या कालावधीमध्ये जर मुलांना आई बाबांनी व्यवस्थित समजून घेतलं, त्याच्या इटिंग हॅबिट्स आणि स्टडी हॅबिट, खाण्याच्या सवयी आणि अभ्यासाच्या सवयी या वयात जर लावल्या तर ती मुलं पुढे चालून चांगलं प्रज्ञावंत होतात.
हं. हं. बरं. हं. अच्छा. आणि मग हा जो बुध्यांक आहे तो वाढवता येतो का?
हा. हो, बुद्ध्यांक हा वाढवता येतो, पण तो जास्तीत जास्त अठरा वर्षापर्यंत त्या मुलांचा बुद्ध्यांक वाढतो.
बरं. बरं. हं. बरं.
मानवी मेंदूमध्ये शंभर अब्ज न्यूरॉन्स असतात.
अच्छा.
त्या न्यूरॉन्सला एखाद्या विषयाची आवड निर्माण करणे, त्याला त्याचे सराव देणे, यांना आपला बुद्ध्यांक वाढवतो वाढवता येतो.
हं. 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 बरं.
फॉर एक्झाम्पल, एखाद्या मुलाला एखादे शिक्षक खूपच मराठी चांगल्या पद्धतीने शिकवतात आणि त्याच्या सगळ्या ओव्या, त्याचं व्याकरण हे तर तो तो मुलगा हळूहळू त्या मुलाला मराठीमध्ये रुची निर्माण होते, त्याची भाषिक कौशल्य, भाषिक बौद्धिक बुद्ध्यांक वाढतो.
हं. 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 अच्छा. बरं.
काही मुलांना गणिताचे शिक्षक खूप चांगले भेटतात, मग गणितामध्ये त्याला कोडी सोडणं हे ते करणं, मग ह्या कोडी सोडण्यामध्ये त्याला इंटरेस्ट निर्माण झाल्यानंतर त्याच्या मेंदूमध्ये ज्या काही न्यूरॉन्स असतात त्या त्याच्या जुळण्या स्ट्रॉंग होतात, त्याला आपण टँगल असं म्हणतो.
हां, हां, हां. ओके, ओके. हं. अच्छा. बरं.
आणि मग त्या टँगलला नवीन आणखी नवीन कन्सेप्ट निर्माण होतात, त्याला आपण फुटवे तरी म्हण म्हणता येईल.
अच्छा.
असे प्रज्ञावंत घडतात.
बरं.
आम्ही I Q check करत असताना अनेक मुलांचं जेव्हा विचारतो एखादा विषय कोणता आवडीचा, त्यांना सांगितलं गणित, की लगेच आम्ही त्याला आवडीचे शिक्षक विचारतो, त्याला कुठेतरी गणिताचा शिक्षक आवडीचा असतो.
हां. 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 हं, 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 हं.
की म्हणून शिक्षकाची आणि पालकाची भूमिका मुलं घडवताना खूप महत्वाची आहे.
हं, हं. बरोबर आहे. म्हणजे जसं आई-वडिलांचा रोल आहे तसंच शिक्षकांचा रोल आहे.
शिक्षकांचा खूप मोठा रोल आहे.
बरं. सर, ई क्यू जसं आता बुद्ध्यांक म्हणतो तसं भावनांक देखील असतो. भावनांक म्हणजे नेमकं काय?
हा, खास करून बुद्ध्यांक हा अठरा वर्षापर्यंत वाढवता येतो, वाढतो.
अच्छा. हां.
त्याच्यानंतर काय होतं, अनुभवात भर होतीये.
हं, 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 हं.
मग काही माणसं शाळेत गेलेली नाहीत, काही माणसाला इंग्रजी येत नाही, काही माणसांना काही वाचता सुद्धा येत नाही, त्यांनी अगदी हजारो कोटीचं साम्राज्य उभं केलेलं असते, कोणी गायक झालेलं असते, कोणी एखादा खूप वादक झालेला असतो.
हं. हं. बरोबर. हं. हं, हं.
मग आता हे शाळेतच न गेलेली माणसं त्यांचा बुद्ध्यांक मोजलेलाच नाही. मग असा कोणता घटक आहे की जे यांना कोणतं स्पोर्ट्स आहे, कोणती शक्ती आहे जी आपल्याला पुढे घेऊन जाते त्याला.
हं. बरोबर आहे. खरं आहे. आपण अनेकदा म्हणतो की अंगठे बहादर आहे पण एवढी संपत्ती कशी जमा केली वगैरे.
तर हा हा तर मग याच्यासाठी साधारणतः पाश्चात्य कंट्रीजमध्ये नव्वद ते दोन हजाराच्या दशकामध्ये काही रिसर्च झाले की किंवा भावना म्हणजे बुद्ध्यांकाच्या व्यतिरिक्त असा कोणता घटक आहे ज्याच्यामुळे माणूस पुढे जातो.
हां. हं. हं. अच्छा.
तर मग ई क्यू डॅनियल गोलमन यांनी भावनांक ही कन्सेप्ट डेव्हलप केली.
हां. अच्छा. बरं.
या कन्सेप्टमध्ये पाच भाग आहेत त्याचे, पंचतंत्र आहेत.
हां.
एक आत्मभान, म्हणजे बऱ्याचशा मुलांना पालकांना आत्मभानच नसतंय, म्हणजे माझे स्ट्रॉंग पॉईंट काय, वीक पॉईंट काय हे माहीतच नसतात, त्या मुलाचे सुद्धा माहीत नसतात.
ओके. बरोबर आहे. हं, हं. हं, हं, हं.
आणि खास करून माहीत जरी असलं तर आई बाबा मानतच नाहीत.
हं, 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 हं,
म्हणजे फॉर एक्झाम्पल सस्याला पोह म्हणतील आणि कासवाला धावायला लावतील, हे अशी पालकांची सध्या अवस्था आहे.
हं. धावायला लावते. हं, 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 हं.
मग पहिला मुद्दा आहे ई क्यू मधला भावनांक, भावनांकामधला आत्मभान. आत्मभानाच्या नंतर दुसरी पायरी असती आत्मनियंत्रण.
अच्छा.
खास करून मुलांना बालपणापासून जर आत्मनियंत्रणाचे धडे घरून जर भेटले तर ती मुलं जास्त प्रज्ञावंत होतात.
अच्छा.
याच्या बाबतीत या डॅनियल गोलमन यांनी एक सुंदर असा प्रयोग केला होता. एक काचेची अशी प्रयोगशाळा ठेवली होती, त्यामध्ये एक शंभर विद्यार्थी ठेवले होते, छोटी मुलं, आणि त्यांना एक छोटंसं एक कॅडबरी सारखं चॉकलेट सगळ्यांच्या समोर ठेवलं होतं आणि काही गणिताची कोडी दिली होती आणि सांगितलं होतं की बाबा जे मुलं हे कोडं आधी सोडवतील त्यांना हे चॉकलेट बक्षीस मिळणारच आहे, तुम्ही तुमचं आधी कोडं सोडवा.
हं. हां.
या शंभर मुलांपैकी काही मुलांनी फटाफट फटाफट चॉकलेट खाऊन घेतले, त्यांचा गट वेगळा केला.
हं.
ज्यांनी त्या चॉकलेटकडे एकदा पाहत होते, गणिताकडे लक्ष देत होते, त्यांचा एक गट केला.
हं, हं.
ज्यांनी स्वतःचंही खाल्लं इतरांचंही खाल्लं त्यांचा एक गट केला.
हं, त्यांचा गट.
आणि ज्यांनी अगदी पेशन्सली जे काही वीस पंचवीस लोक होते ज्यांनी अगदी पहिलं गणिताचं कोडं सोडवलं आणि नंतर बक्षीस म्हणून दोन चॉकलेट मिळवले, अशांचा एक गट केला.
हं. हां. ओके.
मग पुढील वीस वर्ष त्यांच्यावर अगदी हे करण्यात आलं. तर असं लक्षात आलं की ज्यांनी स्वतःवर कंट्रोल नव्हतं ती थोडीशी गुन्हेगारी प्रवृत्तीची, शिक्षणात मागं पडलेली अशी माणसं झाली. जे इतरांचं चॉकलेट घेणारी ती तर जास्तच गुन्हेगारी प्रवृत्ती झाली. आणि ज्यांनी पेशन्स ठेवलं होतं थोडं कमी किंवा जास्त, म्हणजे आपलं एकदा चॉकलेटकडे बघत होते, एकदा अभ्यासाकडे बघत होते, ते थोडेसे कमी पण चांगले जीवनात यशस्वी झाले होते.
बऱ्यापैकी, बऱ्यापैकी.
आणि ज्यांनी मात्र कम्प्लिटली या मोहावर आत्मनियंत्रण ठेवलं होतं ती त्या काळातली सगळ्यात टॉपची लोक झाली होती.
हां. हां. वाह!
तर म्हणजे आत्मभान, आत्मनियंत्रण.
राइट. हां.
त्यानंतर तिसरी अवस्थाची पैलू असतो ई क्यूचा, तो म्हणजे आत्मप्रेरण.
अच्छा.
त्याला आपण मोबाईलच्या भाषेमध्ये रिचार्ज म्हणतो,
ओके. स्वतः रिचार्ज होणे.
रिचार्ज होणे.
हां.
तर मग आता आपला मुलगा रिचार्ज कसा होतो, आपण डिस्चार्ज कसे होतो, हे मायबापाला सुद्धा कळत नाही.
हं, हं, हं. हं, हं. बरं, आपण बरेचदा डिस्चार्जच करायचा प्रयत्न करतो.
मग ताण कशामुळे होतो? हा, आणि मग त्याच्यामध्ये मग बऱ्याच वेळेस मग रिचार्जचं आपलं जुनं प्रकरण असतं की बाबा छडी लागे छमछम विद्या एक घमघम.
हां. हो, हो, हो. हो, हो.
पण ही गोष्ट कन्सेप्ट खूप चुकीची आहे.
अच्छा.
कारण मानवी मानवी मेंदूची जी उत्क्रांती झाली किंवा विकास जो झालेला आहे रेप्टाईल ब्रेन पासून झालेला आहे.
हं.
सरपटणाऱ्या प्राण्याचा तो ब्रेन, त्याची उन्नत अवस्था.
प्राणी. बरं.
तर म्हणजे एखादं संकट आलं तर सरपटणारा प्राणी एक तर फाईट करतो किंवा फ्लाईट करतो.
हो. बरोबर आहे.
समजा एखाद्या मुलाला गणित समजणं किंवा एखादा शिक्षकाचा तास रुक्ष वाटायला आहे, तो पळून जाऊ शकत नाही, लक्षात घ्या, फाईट करू शकत नाही त्यासोबत.
हं. खिडकीतून पळून जात होते. <laughs> हां, हां. हां, हां.
म्हणजे किती त्याची मानसिक कुचंबना होते, तो फाईटही करू शकत नाही आणि फ्लाईटही करू शकत नाही.
करेक्ट. फ्लाईटही करू शकत नाही.
मग आई घरी आई वडिलांचं जर काही आवडत नसेल किंवा त्यांचा खूपच आज्ञा होत असेल तर त्या मुलावर खूप मोठी हे होती. म्हणून ह्या कोंडी झालेल्या मुलांना पुढे चलून मुलं थोडेसे मोबाईलच्या आहारी जाणं, आई बाबांचं न ऐकणं आणि मग हळूहळू बिघडणे, अशी प्रोसेस सुरू होती.
हं.
आत्मभान, आत्मनियंत्रण, आत्मप्रेरण.
प्रेरणा.
आत्मप्रेरण म्हणजे सेल्फ मोटिवेशन करणे.
हां.
तर मुलांना ही कन्सेप्ट कळाली पाहिजे, त्याला कशाला काय आवडतंय, स्वतःला रिचार्ज कसं होतं.
हं, हं, हं.
आता रिचार्जमध्ये सुद्धा म्हणजे काही व्यसनामध्ये हे सुद्धा व्यसन याच्यामध्ये रिचार्जमध्ये असतात, पण चांगली पुस्तकं वाचणं, संगीत ऐकणं, खेळणं, निसर्गाच्या सानिध्यात जाणं, इतरांना मदत करणं हे पॉझिटिव्ह रिचार्ज आहे.
अच्छा.
तर हे आई बाबांना माहीत असणं गरजेचं आहे.
जी गोष्ट केल्यामुळं आपल्याला आनंद मिळतो आणि एक ऊर्जा मिळते वेगळी.
आनंद आपण ताजेतवानी होतो, त्याला आपण आपलं रिचार्ज म्हणायचं.
येस. हां, हां. आत्मप्रेरण म्हणायचं.
म्हणजे आत्मप्रेरण, आत्मभान, आत्मनियंत्रण, आत्मप्रेरण ह्या झाल्या तीन गोष्टी.
हां. आत्मप्रेरण.
आणि चौथी ई क्यू मध्ये कन्सेप्ट आहे ती म्हणजे सहसंवेदना. सहसंवेदना म्हणजे समोरच्याला काय वाटतंय, त्याच्या मनामध्ये काय, त्याचं दुःख काय, ते समजून घेणं, जाणीव होणे, त्याला सहसंवेदना म्हणायचं.
हां. याची जाणीव होणे.
की जसं की आम्ही आमच्या कॉलेज लाईफमध्ये असताना आई नेहमीच आम्हाला सोबत आपलं भाकरी बांधून द्यायची आणि आम्हाला कॉलेजमध्ये जात असताना लाज वाटायची, भूक तर लागायची पण ते लाज वाटायची आम्हाला. तर आम्हाला लाज कशाची वाटत होती, ते कपड्याचा जो तुकडा बांधून द्यायची फडक्यामध्ये, त्या फडक्याची आम्हाला लाज वाटायची, भाकरीची वाटायची नाही.
फडक्यात बांधलेल्या भाकरीची. हां, हां. बरोबर, बरोबर.
मग हळूहळू लक्षात आलं की आम्ही आपलं बस भाकरी खायची आणि हळूच आपलं फडकं खिशात ठेवून द्यायचं. म्हणजे लाज नेमकी कशाची वाटतीये आणि तिची भावना काय, बा आपल्या मुलांना जाऊन तिथं रस्त्यानं कुठं उपाशी राहू नये ही भावना असते.
हं, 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 हं. हं.
तसंच आई वडिलांची मुलांच्या बाबतीत भावना असते की बेटा तू सायकल जाताना इकडे तिकडे बघू नको, डावीकडे बघू नको. या मुलाला वाटतं मला काही कळलं का, पण तिची भीतीची भावना, त्याला इजा पोहोचू नये अशी भावना असते.
हं, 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 हं. हं, हं.
सगळ्यात मोठ्या समस्या आज समाजामध्ये कुठं काय असतात, ते एकमेकांच्या भावना समजून घेत नाहीत.
बरोबर आहे.
म्हणजे शिक्षक आपलं मुख्याध्यापकाची भावना समजून घेत नाही, आई बाबाची समजून घेत नाही, बाबा मुलाची समजून घेत नाही. एकमेकांच्या अंतरामध्ये जर राहिलं तर त्यांचा भावनिक विकास खूप चांगल्या पद्धतीने होतो.
हं, हं, हं. बरोबर.
आणि सगळ्यात शेवटचं आणि यात महत्वाचं इक्यू मधलं तंत्र आहे ते म्हणजे संवाद कौशल्य.
अच्छा.
तुमच्या मुलांना जगामध्ये कुठेही जाऊ द्या, चांगला आणि वाईट गोष्टींचा संवाद आणि सामना करावाच लागतो.
हं. बरोबर.
ते शालेय जीवनामध्ये त्याला शिकता आलं पाहिजे.
हं, हं.
आणि आता हे जे काही कॉम्पिटिशन आहे सध्या मुलांची, ही म्हणजे नांदेडचा मुलगा किंवा इंग्लिश मिडियमचा मुलगा या शाळेचा त्या शाळेचा मुंबईचा दिल्लीचा असा नाहीये. आता सामना सरळ चायनीज ब्रेन, जपानी ब्रेन, अमेरिकन ब्रेन असा सामना आलेला आहे. तर त्यामुळे पालकांना ग्लोबल व्हावं लागेल, हे समजून घ्यावं लागेल.
म्हणजे देश. बरोबर.
मेंदू म्हणजे काय, I Q म्हणजे काय, ई क्यू म्हणजे काय, हे गोष्टी समजल्याशिवाय तो पुढे जाऊ शकत नाही.
हं, हं, हं. बरोबर. म्हणजे ह्या पाच गोष्टी पंचतंत्रच आपण <clears throat> याला म्हणूयात.
हा, ई क्यूचे हे पंचतंत्र. आणि विशेष म्हणजे ई क्यू मरेपर्यंत वाढवता येतो.
पंचतंत्र आहे.
आता तुम्ही ठरवलं समजा मला इमोशनली स्मार्ट व्हायचंय, तर तुम्ही आत्तापासून ठरवू शकता की मला म्हणजे प्रतिक्रिया द्यायची नाही, अशी व्यक्त करायचं, तसं व्हायचं, हे ई क्यू वाढता वाढतो वाढवता येतो.
अच्छा. हां, हां, हां. होय. हां. हां, हां, हां. ओके.
पण I Q हे नाही.
वाढत. हां.
आणि ई क्यू मुळे माणूस ऐंशी टक्के सक्सेस होतो जास्त जीवनामध्ये,
बरं. म्हणजे बुद्ध्यांक हा अठरा वर्षापर्यंत वाढवता येतो.
आणि ई क्यू मरेपर्यंत वाढवता येतो, मरेपर्यंत वाढवता येतो.
भावनांक हा मात्र मरेपर्यंत वाढवता येतो. म्हणजे दोन खरं तर बुद्ध्यांकही महत्त्वाचा आहे आणि भावनांकही महत्त्वाचा आहे. केवळ बुद्ध्यांक वाढूनही जमत नाही.
हा,
समाजामध्ये वावरत असताना आणि स्वतःचा विकास करत असताना भावनांक देखील आपला वाढणं गरजेचं आहे.
देखील म्हणण्यापेक्षा सध्या भावनांकाची भावनांक भावनिक स्मार्ट लोकांची नितांत गरज आहे खरं म्हणजे.
गरज आहे. गरज आहे. म्हणजे बरोबर. म्हणजे कोणत्याही क्षेत्रात गेला तर तुमची भावना ही जिवंत असली पाहिजे.
असं त्यामध्ये भावनेचे वेगवेगळे शेड्स असतात, सकारात्मक भावना, नकारात्मक भावना, त्या कळाल्या पाहिजे.
हं, हं. हं.
समोरच्या व्यक्तीचं त्यामागचं काय भावना आहेत ह्या कळाल्या पाहिजे.
बरं.
हे हे मुलांना शिकवणं, भावनिक साक्षर करणं खूप गरज आहे.
गरजेचं आहे. सर, शेवटी आता हा भाग आपण संपवत असताना आई वडील आणि शिक्षक, जसं आपण सांगितलं की हे दोन घटक मुलांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचे आहेत, तर शेवटी आवाहन काय कराल, काय सांगाल यांच्या बाबतीमध्ये की हा भावनांक आणि बुद्ध्यांक या संदर्भामध्ये?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की माझ्याकडे आतापर्यंत समुपदेशनासाठी जे काही लोक येतात त्यामध्ये मॅक्झिमम लोकांची स्वतःची राहिलेली भग्न स्वप्ने मुलांवर लादतात आणि राहिलेली गोष्ट मुलांची क्षमता न बघता,
हं. हं. अच्छा, बरोबर. हं, हं, हं.
त्या मुलाची क्षमता न बघता त्याला कुठल्या तरी एखाद्या ग्लॅमरच्या फील्डमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात.
हं, हं. हं, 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 हं.
साधं नांदेडचं जरी उदाहरण घ्यायचं तर जवळपास वीस बावीस हजार मुलं म्हणजे I I टीची तयारी करतात आणि त्यात दहा पंधराच मुलं लागतात.
हं. दरवर्षी.
तर मग ते बाकीच्यांचं काय होतं याचा विचार करत नाही. तर मग मुलांची क्षमता ओळखून, कारण आपल्या मुलांमध्ये एकशे वीस पैलू आहेत जवळपास, कुठला तरी पैलू स्ट्रॉंग असेल, जे स्ट्रॉंग पैलू आहेत ते हेरा, एक्सपर्टची सल्ला घ्या आणि नंतरच करिअर निवडा.
हं. अच्छा. हं, हं. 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 बरं.
तो नापास झाला म्हणजे याचा अर्थ जीवनातून संपला असं नाही.
संपलं असं नाही.
तर मी पालकांना असं म्हणेल की मुलांसाठी तुम्ही वेळ काढा आणि खास करून आपल्या मुलांमध्ये चांगलं काय हे ओळखा आणि त्यानुसार करिअर करा आणि त्याचा जीवन प्रवास आनंदी करा.
म्हण बरं, म्हणजे आता जे दिसतंय आजूबाजूला याच्या मागे न लागता तुम्ही जसं सांगितलं की अनेक पैलू आपल्या मुलांमध्ये दडलेले आहेत, त्याचा शोध घेऊन आपल्या मुलाचा कसा विकास करता येईल आणि एक्सपर्टचा सल्ला हा अतिशय महत्त्वाचा आपण सांगितलं की गुरु पाहिजेच, त्या गुरुचं मार्गदर्शन घेऊन आपल्या मुलांना घडवा.
हा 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 महत्वाचा मुद्दा आहे.
खूप छान सर आपण वेळ दिलाय आणि हा विषय समजून सांगितला आहे. सर्वांच्या वतीने वतीनं मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद संध्याजी.
नमस्कार.